दिघी बंदराचा होणार विकास, बारा शहरं स्मार्ट होणार, अठ्ठावीस हजार सहाशे कोटी रुपये मंजूर. दिघी बंदराचा औद्योगिक विकास व पायाभूत सुविधांचा देखील विकास. केंद्रीय मंत्रिमंडळानं बारा नवीन औद्योगिक स्मार्ट शहराच्या विकासाकरिता अठ्ठावीस हजार सहाशे दोन कोटी रुपयाच्या निर्णयाला मंजुरी दिलेली आहे. यामुळं महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यातल्या दिघी बंदराच्या औद्योगिक विकासाचा मार्ग मोकळा झाला आहे. यामुळे महाराष्ट्र राज्याची एक ट्रिलियन अर्थव्यवस्था भरण्याची महत्त्वाकांक्षा आता पूर्ण होणार आहे. दिघी बंदर विकसित होताना औद्योगिकरणाला चालना मिळेल. मुंबई, पुणे, रायगड, माणगाव या शहराचा तेथील राष्ट्रीय महामार्गाचा देखील विकास होईल. तसंच दिघी बंदराच्या परिसरात मल्टी मॉडेल लॉजिस्टिक पार्क देखील विकसित केले जाणार आहेत. यामुळं रोजगाराला देखील एक चालना मिळणार आहे. मुंबई, पुणे, रायगडाचा गतिमान विकास, रोजगाराला मिळेल चालना, राज्याची अर्थव्यवस्था बळकट होईल. महायुती सरकारचे वचन गतिमान विकासाचे आणि माणगाव आंतरराष्ट्रीय विमानतळाशी जोडणार.